जगदीश जाधवांच्या सांगण्यावरून त्यांच्या कॉलेजमध्ये बोलण्याचा माझा हा दुसरा अनुभव होता. भुजमध्ये मानसीसारखेच विद्यार्थी होते, त्यांचे पालक होते, त्यामुळे तिथलं वातावरण वेगळं होतं. परंतु कॉलेजमधील तरुण मुलांच्या समोर, त्यांना शिकवणाऱ्या प्राध्यापकांसमोर मी कसं बोलणार? त्यांनी व्याख्यानासाठी तर मला विचारलं, तुम्ही बोलू शकाल का, सांगू शकाल का? त्यावेळी मला खूप भीती होती. तरीही विचार केला, आपण धाडस केलं पाहिजे, धाडसानं बोललं पाहिजे. पेपर वाचून लोकांना कर्णबधिर मुलांविषयी किती माहिती मिळाली, आपल्या बोलण्यातूनही मुलांना काहीतरी समजेल असं वाटलं, म्हणून मी हो म्हणून सांगितलं. कॉलेजमध्ये दुपारच्या वेळेस तासाभराचं तुमचं व्याख्यान असेल असं प्राध्यापक जगदीश जाधव सरांनी मला सांगितलं. सोबत मानसीलाही घेऊन यायला सांगितलं. आम्ही दोघेही कॉलेजमध्ये गेलो, परंतु जाताना मनामध्ये विचाराचं इतकं काहूर होतं. एकीकडे वाटायचं, कॉलेजमधली ही मुलं आपलं काय ऐकणार, बोलू देतील का, काही ऐकून तर घेतील का? मी काहीतरी कष्ट घेतले आहेत, प्रयत्न केले आहेत, पण त्याच्याशी या मुलांना काय घेणं देणं? ही तरुण पिढी वेगळी, त्यांचे विचार वेगळे. आपण आपलं कष्टाचं, दुःखाचं आणि संघर्षाचं रडगाणं सांगत बसणार, यातून काय साध्य होईल? या तरुणांचं विश्व पूर्ण वेगळं आहे. त्यांना बरं वाटलं तर बरं, नाहीतर दंगा करत बसणार, आपल्याला काही बोलू देणार नाहीत, असे एक ना अनेक विचार माझ्या मनात येऊ लागले. दुसरीकडे असंही वाटायचं की त्यातील एखाद्याला जरी आपल्या या अनुभवातून थोडीफार माहिती मिळाली तर आपल्या या बोलण्याचं, काही करण्याचं सार्थक होईल. या विचारातच गुरफटून आम्ही कॉलेजला पोहोचलो. व्याख्यान सुरू झालं, माझं बोलणं सुरू झालं. मी मानसीच्या शिक्षणाविषयीचा प्रवास सांगू लागले. मी बोलायला सुरुवात करताच मुलं शांतपणे ऐकू लागली. पहिला अर्धा पाऊण तास तरी पूर्ण हॉलमधील मुलांच्या डोळ्यातून अश्रू ओघळताना दिसू लागले. मी शेवटी बोलताना म्हणाले, बाबानो, तुम्हाला कितीही दुःख आणि संकट असू द्या, पण एखादं ज्ञानेंद्रिय जर आपणास नसेल तर ते दुःख जगणं खूप अवघड करतं. पंचेंद्रियांमधील एखादं इंद्रिय आपल्या सोबत नसेल तर पूर्ण जगणंच अवघड होतं. परंतु ज्यांच्याकडे सगळं असतं, शरीर धडधाकट असतं, तरी ते रडतच बसतात. त्यामध्ये पैसा, सुख, समृद्धी असणारेही रडत रडतच जगतात. कुणाला वाटतं आपल्याकडे पैसा नाही, घर नाही, गाडी नाही, आई वडील नाही. अशा प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनंत उणीवा असतात, अडचणी असतात.
मला वाटतं या सर्व अडचणीमध्ये माणसाला माणूस म्हणून जन्माला येऊन जर एखादं इंद्रिय जन्मताच नसेल तर त्यासाठी आयुष्यात आपण किती गोष्टींना मुकतो, किती गोष्टींपासून वंचित राहतो आणि हे सगळं मिळवण्यासाठी त्यात एका अवयवाच्या भरपाईसाठी माणूस म्हणून जगताना किती संघर्ष करावा लागतो हे अनुभवल्याशिवाय समजत नाही. म्हणून निसर्गानं जे शरीर आपल्याला दिलं आहे त्याची किंमत आपण किती करणार? मी फक्त या कर्णबधिर मुलीला काहीतरी समजावं, सर्वसामान्य माणसांसारखं बोलता यावं म्हणून जिद्दीने सामोरी गेले तेव्हा कुठं ती आता तुमच्या समोर उभी आहे. म्हणून मला वाटतं निसर्गानं दिलेलं हे परिपूर्ण शरीर म्हणजे आपली अनंत कोटीची मालमत्ता आहे. आपण धडधाकट असणं यासारखी सुखाची आणि समृद्धीची दुसरी गोष्ट नाही. आपण त्या देहाची किंमतच करू शकत नाही. एखादा अवयव नसल्यावर तो मिळवण्यासाठी कितीही मोल दिलं तरी तो आपल्यास मिळू शकत नाही. मग विनामोल मिळालेल्या या सर्व अवयवांचा आपण किती चांगल्या पद्धतीनं उपयोग केला पाहिजे. माणसाला वाणीच नसते तेव्हा आपण किती हतबल असतो, परंतु ज्यांना अमृतवाणीचा अलौकिक ठेवा मिळाला आहे त्यांनी आपल्या शब्दातून, बोलण्यातून अमृतासमान शब्द उच्चारले पाहिजेत. त्या वाणीचा किंवा इतर कुठल्याही इंद्रियाचा, मग त्यात आपले हात असो किंवा डोळे असो, या अवयवांच्या माध्यमानेच आपलं जगणं सुंदराहून सुंदर होतं. ते आपण केलं पाहिजे. त्याचं अनमोल असं मोल आपल्याला कळलं पाहिजे. म्हणजे बाकीची दुःख आणि संकट आपोआप गळून पडतात. आपल्याला पाय असूनही इच्छेविना आपण चालायला कंटाळा करतो. त्याच वेळी ज्याची चालण्याची इच्छा आहे त्याला पायच नसतील तर तिथे इच्छेचा मार्ग खुंटतो. म्हणून इच्छा आणि आपले सामर्थ्य, आपल्या सामर्थ्याचा पुरेपूर चांगला उपयोग करून आपलं जगणं अधिक समृद्ध, सुंदर आणि सुखद बनवलं पाहिजे. मानसीच्या मुखातून आ या उच्चारासाठी मी अहोरात्र झटले तेव्हा कुठं 5-6 महिन्यांनी तो स्वर तिच्या मुखातून बाहेर आला. आपल्याकडे अशा भाषेच्या आणि आपल्या संस्कृतीच्या अनंत खजिन्याची ठेव आहे, ती आपण जपलीच पाहिजे. आपल्या सुखासाठी आणि माणसा माणसांच्या सुखासाठी ती ठेव पणाला लावली पाहिजे. बोलणं संपताना तर त्यातील दोघा तिघांनी हुंदके देतच जवळ येऊन मानसीशी बोलायचं आहे असं सांगितलं.
ती मुलं माझ्याशी, मानसीशी संवाद साधू लागली. मानसीही त्यांच्याशी बोलली. त्यांना तिचं कौतुक वाटलं. या व्याख्यानाची प्रतिक्रिया म्हणून त्यातील एका विद्यार्थ्यास बोलायला सांगितलं. तो बोलायला उभा राहिला आणि म्हणाला, आम्हाला आमचे आई वडील खाण्यापिण्यापासून कपडे लत्ता आणि चैनीसाठी सगळं पुरवतात. आम्ही धडधाकट आहोत. शिकण्याच्या सगळ्या संधी आम्हाला उपलब्ध करून दिल्या आहेत. तरी पण आमची जी इतर दुःख आणि संकट ती खूप मोठी आहेत असं आम्हाला वाटत होतं. पण तुम्ही मानसीसाठी जो संघर्ष केला आहे आणि मानसीने स्वतः तिच्या लहानपणापासून जो शिकण्याच्या प्रवासातला संघर्ष केला आहे, या तिच्या शिक्षणासाठी आणि बोलण्यासाठी जे कष्ट घेतले आहेत त्यापुढे आमची संकट आणि दुःख काहीच नाही. तुमच्या या दुःखासमोर आमचं दुःख कणभर देखील नाही. आम्ही किती सक्षम आहोत, किती बाबींनी परिपूर्ण आहोत हे माहीत असतानाही किरकोळ दुःखाने आम्ही निराश होऊन थांबतो, कष्टापासून दूर पळतो, आमच्या ध्येयापासून लांब जातो. त्यापुढे इतरही किती मोठी दुःख आहेत याची जाणीव आज पहिल्यांदा तुमच्या या अनुभवातून ऐकायला मिळाली. आजपर्यंत आमचेच प्रश्न, आमचीच संकट खूप मोठी आहेत असं समजून जगत होतो. आज आम्हाला सगळ्यांनाच कळलं की आपण जे काही मिळवलंय त्याच्या आणि न मिळवणाऱ्या गोष्टीविषयी तक्रार न करता आहे त्याच्यातच कष्टाची तयारी दाखवली पाहिजे आणि समाधान मानलं पाहिजे. अथक कष्ट घेतले पाहिजे. किती किरकोळ गोष्टीवरून आम्ही आमच्या आई वडिलांना दूषण आणि त्रास देतो, पण आपल्याकडे जे निसर्गदत्त सामर्थ्य आहे त्याची किंमत कधी कळलीच नाही. या सगळ्या गोष्टीचं मूल्य आज केवळ तुमच्यामुळे कळलं. त्याचं हे बोलणं ऐकून मी निशब्द झालो. आपल्या बोलण्यानं ही मुलं इतकी हेलावून जातील असं वाटलं नव्हतं. मानसीसाठी केलेल्या प्रयत्नाचं एक उदाहरण आज माझ्या बोलण्यातून त्या मुलासमोर उभं केलं तर त्याचे हुंदके दाटून आले. मला मला माझ्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटलं. आपल्या कामातून एखाद्याला थोडा जरी स्वतःच्या आयुष्यासाठी काही बोध घेता आला तर त्याच्यासारखं दुसरं समाधान नाही. आज ही मुलं अगदी भारावून बोलत होती. त्या दिवशी मुलांच्या संवादातून आणि प्रतिक्रियातून, आत्मीयतेतून आणि त्यांच्या बोलण्यातून मी भारावून पावले. ते फक्त बोललेच नाही तर भरभरून मदत आणि वाटेल त्या गरजेला तुमच्या पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन त्या तरुण पिढीने दिलं.
मी इतर कर्णबधीर मुलांनाही शिकवते, त्यांच्यासाठी मी मेहनत घेत आहे. हे ऐकून तर अशा मुलांना शिकवण्यासाठी काही करणार असाल तर कधीही आणि केव्हाही सांगा, तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही मदत करू. आम्हाला कधीही बोलवा, आम्ही तुमच्या या कामामध्ये तुमच्या सोबत राहू. अशा त्यांच्या खूप खूप प्रतिक्रिया आल्या. त्या सगळ्या मुलांमध्ये कोणीही असं नव्हतं की जो माझ्या बोलण्याने आणि अनुभव कथनानं भारावला नाही. सगळीच्या सगळी मुलं गराडा करून कितीतरी वेळ माझ्या आणि मानसीच्या भोवताली संवाद साधत उभी होती. मानसीच्या या यशाबद्दलची बातमी वाचून सोलापुरातील रोटरी क्लबने मानसीच्या या यशस्वी शैक्षणिक प्रवासाविषयी अनुभव कथन करण्यासाठी प्रकाश मोडक यांनी निमंत्रित केलं होतं. रंगभवनमध्ये त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आजपर्यंत ठिकठिकाणी मी मानसीच्या या प्रवासाबद्दल माझ्या अनुभवाचं कथन केलं होतं. काही छोट्या मोठ्या ठिकाणी मी बोलत होते, पण रोटरी क्लबनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमात जाताना मात्र माझ्या मनात खूप भीती होती. रोटरी क्लबचे प्रतिष्ठित सदस्य, सुशिक्षित मान्यवर मंडळी यांच्यासमोर आपण काय बोलणार, कसं बोलणार, त्या लोकांसमोर बोलण्याचं मला दडपण आलं होतं. त्यांनी मला अर्ध्या तासाचा वेळ दिला होता. मी जसं जमेल तसं मानसीच्या शिकवण्याबद्दलचा अनुभव सांगत होते. ती मंडळी लक्ष देऊन ऐकत होती. अर्ध्या तासाच्या ऐवजी बोलता बोलता मी तासभर बोलले. माझं बोलणं ज्यावेळी संपलं त्यावेळी चेंबर ऑफ कॉमर्सचे चेअरमन श्रीनिवास वैद्य हे आभार मानण्यासाठी उभे राहिले. त्यांना भावना अनावर झाल्या. त्यांना उभं राहताही येत नव्हतं. मी तुमच्या या बोलण्यावर आभार मानण्या इतका सुद्धा बोलू शकत नाही, उभं सुद्धा राहू शकत नाही, असं ते म्हणाले. तो कार्यक्रम संपल्यानंतर रोटरी क्लबचे सगळे सदस्य माझ्या आणि मानसीच्या भोवती घोळका करून उभे राहिले. ते मला म्हणू लागले, आम्हाला एक सांगा की मानसीला अजिबात ऐकू येत नाही, ती ओठांच्या हालचालीवरून बोलणं ओळखते, मग आम्हाला एक शंका आहे, तिला ऐकू येत नाही याबद्दलची. तुमचं यश पाहून आश्चर्य वाटतं, पण आम्ही आवाज न काढता बोललो, फक्त तोंडांची हालचाल मानसीला दिसेल, आवाज न काढता आम्ही तिला काही प्रश्न विचारतो, ती सांगेल का? मी कसलीही हरकत न घेता त्यांना सांगितलं की हो, तिला ऐकू येत नाही, म्हणूनच ओठांच्या हालचालीवरून ती ओळखू शकते, तुम्ही काहीही तिला विचारा. मग त्यांनी तिला आवाज न काढता विचारलं, तू कितवीत आहेस? आहेस म्हणेपर्यंत तिने तिसरीत असं म्हणून उत्तर दिलं.
या गोष्टीचा त्यांना धक्काच बसला आणि आश्चर्य वाटलं. आवाज न काढता फक्त ओठ हलवून त्यांनी प्रश्न विचारला होता. मग परत आणखीन त्यांनी प्रश्न विचारला, कोणत्या शाळेत जातेस? मानसीने लगेच ज्ञानप्रबोधिनी असं उत्तर दिलं. या प्रश्नाबरोबर तिथं जमलेल्यांनी तिला अशा पद्धतीने प्रश्न विचारले, तिनं त्याची फटाफट उत्तरं दिली. मग मात्र त्यांना या गोष्टीचं खूप नवल वाटलं. ते म्हणाले, हे खरोखरच मिरॅकल आहे. तिथं काही डॉक्टर मंडळी होती, त्यांचा यावर विश्वासच बसेना. एका कर्णबधीर मुलीनं न ऐकता अशी उत्तरं देणं ही त्यांनाही विज्ञानापलीकडची गोष्ट वाटली. ऐकू येत नाही म्हटलं की आमचं शास्त्र बोलणंही संपलं असं समजतं. विज्ञान काय सांगतं तर ऐकू येत नाही म्हटलं की बोलायलाही येत नाही. तुम्ही शास्त्राच्या पलीकडचा एक चमत्कार केलेला आहे, तुम्ही धन्य आहात असं म्हणून अक्षरशः कोपरापासून हात जोडून नमस्कार केला. त्यांच्यासाठी मानसीचा हा शिक्षण प्रवास म्हणजे वेगळा अनुभव होता. त्यामुळे त्यांनी ऐकलेल्या अनेक भाषणांपेक्षा माझा अनुभव कथन वेगळं आणि कौतुकास्पद वाटलं. यावर त्यांना काय बोलावं तेही सुचत नव्हतं, किती कौतुक करावं तेही सुचेनासं झालं होतं. मग त्यावरून त्यांच्या प्रतिक्रियावरून कळलं की या जगामध्ये, समाजामध्ये अशी मूकबधीर, कर्णबधीर मुलं किती आहेत, त्यांच्यासाठी कोणी काही करत आहे का, ही मुलं कशी जगत आहेत याचा विचार कोणी करत आहे का? ही मुलं कर्णबधीर आहेत, मूकबधीर आहेत, पण आजूबाजूचा समाज त्यांच्यापेक्षा जास्त बधीर आहे का? ते उमगल्याची जाणीव त्यांच्या प्रतिक्रियेतून येत होती. हे व्यंग काय असतं, या व्यंगाच्या अडचणी किती आहेत, त्यावर मात करणं किती कष्टदायक आहे, या अनुभवात आमच्या कौतुकाचा एक भाग असला तरी त्यांच्यासाठी एका व्यंगाशी झगडणाऱ्या मानसीसारख्या असंख्य मुलांच्या विश्वाचं दर्शन त्यांना झालं होतं.